त्याचं नाव राहू शकतं. उपस्थित सर्व तरुण मित्रांनो, रमेश बारसकर यांनी अतिशय सविस्तरपणे मार्गदर्शन केलं. विनोदजी कांबळे यांनी सुरुवातीला अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी आपली भूमिका व्यक्त केली. मोहोळ शहर हे आपलं शहर आणि माझंही शहर. मी राहायला मोहोळमध्येच आहे, माझं घरही मोहोळमध्ये आहे. मूळचं गाव नरखेड असलं तरी माझं पहिलीपासूनचं शिक्षण, मगाशी आपण जे आमदार साहेब मराठी शाळा बघितली जिथं जयंत पाटलांची सभा झाली त्या ठिकाणी माझं शिक्षण झालं. आणि मला वाटतं सतीश काळे यांचे वडील का आजोबा माहित नाही मला, आठवतंय का तुम्हाला? नाही नाही, काळे गुरुजी होते मुख्याध्यापक, धोतर शर्ट घालून मुख्याध्यापक होते बघा. आता आता धोतर टोपी घातलेले मुख्याध्यापक बघायला कोणा मिळत शाळेचे मुख्याध्यापक. आणि खेळायला नागनाथ मंदिरामध्ये खेळायला असायचं. इथं सगळे ते अविनाश गोडसे, रमेश बारसकर हे आमचे वर्गमित्र इथल्या शाळेतले. रमेश बारसकर माझ्या मोठ्या भावाच्या वर्गात, पण शाळेत एकाच. अशा पद्धतीनं या मोहोळमध्ये आपलं सगळ्यांचं लहानपण गेलं. आणि त्या त्या काळापासून जे मोहोळ शहर बघतोय ते तसंच आहे, त्यात काही बदलच नाही आहे का नाही? मला सांगा, इथं माझ्या आईच्या वयाच्या सुद्धा महिला आहेत, बरोबर आहे? आता माझं वय झालं सत्तेचाळीस. मी ज्या वेळेला पहिलीत असेल त्यावेळेला वय किती असेल? सहा वय असेल ना, पहिली दुसरी, म्हणजे चाळीस वर्ष आपण कळतंय असं धरूया. चाळीस वर्षात या मोहोळ मधलं इकडचं तिकडे काही हल्लं नाही, तशीच्या तशी बाजारपेठ आहे. ते रमेश बारसकरनं पदर खर्चानं काही ते रस्ता केला, लाईट बसवली, त्याच्यात तेवढंच जरा मोहोळमध्ये थोडा बदल, स्ट्रीट लाईट आली मध्ये. आणि शहर असताना त्या महाराष्ट्रामध्ये पंधरा हजार वीस हजाराच्या लोकसंख्येची गावं हे नगरपालिका झाली. त्या कोकणामध्ये तर एका एका तालुक्यात तीन तीन नगरपालिका आहेत. आणि त्या कोकणामध्ये डोंगर दऱ्यामधली असलेली घरं, छोटी छोटी घरं असली तरी सुद्धा तिथं शहरांची नगरपालिका झाली. मग हे राष्ट्रीय महामार्गावर असलेलं गाव, या मोहोळ शहरामधून चार राष्ट्रीय महामार्ग गेलेले आहेत. आपल्याला फक्त सोलापूर पुणे असं वाटतं, इथून विजापूरला जाणारा राष्ट्रीय मार्गच आहे तो, पंढरपूरला जाणारा पण राष्ट्रीय महामार्ग आहे. अजून एक कुठला आहे? कोल्हापूरला. त्यामुळं चार राष्ट्रीय महामार्गाच्या मध्ये असलेलं आपलं शहर, अर्ध्या तासात सोलापूर, तीन तासात पुणे, चार तासात हैदराबाद, एक तासामध्ये कर्नाटकात, दीड तासामध्ये आंध्र प्रदेशमध्ये.
एक तासामध्ये त्या ठिकाणी पाऊण तासात मराठवाड्यात नरखेड ओलांडलं वैराग गेले की मराठवाडा आहे. इथं वडाळा साईडला गेले की लगेचच आपण मराठवाड्यात जातो, तुळजापूरला गेलो म्हणजे. आणि अशा पद्धतीनं हे मोहोळ शहर जे आहे एवढा मध्यवर्ती ठिकाणी असताना, पुण्यापासून सोलापूरपासून जवळ असताना, सोलापूर हे जिल्ह्याचं ठिकाण आहे, करमाळ्याच्या आणि सांगोल्याच्या तुलनेमध्ये मोहोळ किती नशीबवान आहे मला सांगा, आहे का नाही? अक्कलकोटवरनं अर्ध्या तासात सोलापूर, मंगळवेढ्यातनं अर्ध्या तासात सोलापूर आणि मोहोळवरून पण अर्ध्या तासात सोलापूर. आणि या सोलापूर जिल्ह्यातले तालुके असलेला सांगोला आणि करमाळा तीन तास लागतात त्यांना यायला, माळशिरसवरून यायला तीन तास लागतात, किमान दोन तास तरी लागतात आता हायवे झाल्यामुळं, चार पदरी हायवे झाल्यामुळं. मग या मोहोळ शहराच्या तुलनेमध्ये अकलूज आज कुठे गेलेला आहे? अकलूज तालुका आहे का? तालुक्याचं शहर आहे का? तुम्ही अकलूज बघा, बारामती, लांब बारामतीला जायचं सोडून द्या, अकलूज मध्ये केवढ्या मोठ्या प्रमाणावरची डेव्हलपमेंट आहे, तिथलं नाट्यगृह कसं आहे, तिथले रस्ते कसे आहेत, तिथल्या बाग बगीचा कसे आहेत, तिथले व्यवसाय त्या ठिकाणी उद्योग कशा पद्धतीचे आहेत, तिथली बाजारपेठ कशी आहे, तिथलं क्रीडांगण कसं आहे, तिथलं क्रीडा संकुल कसं आहे. उभ्या महाराष्ट्रात नाही एवढा जबरदस्त क्रीडा संकुल त्या अकलूजमध्ये आहे. त्यामुळे मोहिते पाटलांच्या संदर्भामध्ये लिडरशिप जी आहे ती अत्यंत महत्वाची आहे. व्हिजन असलेली, दूरदृष्टी असलेली लिडरशिप जी आहे, पुढच्या पन्नास वर्षाचा विचार हा आमच्या मनामध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून असणं अत्यंत आवश्यक आहे. मग अनगरकर पाटलांच्या नेतृत्वामध्ये मागच्या पन्नास वर्षापासून या मोहोळ तालुक्याचं, या मतदारसंघाचं नेतृत्व केलं. राजन पाटील हे स्वतः तीन वेळेला आमदार झाले, त्याच्यानंतर तीन वेळेला त्यांनी ठेवलेले आमदार झाले. अशा पद्धतीने सलग तीस वर्षाची सत्ता, तीस वर्षामध्ये आपल्याला कारण सांगता येत होती. आज आम्ही त्या ठिकाणी कारण सांगणार नाही. राजाभाऊ खरे इथं तुतारीच्या चिन्हावर पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये जर निवडून आले, आज या ठिकाणी आम्ही विरोधात जरी असलो तरी आम्ही कारण सांगणार नाही की आम्ही विरोधात आहे म्हणून आम्हाला काम करता आलं नाही, आमची सत्ता नाही म्हणून आम्हाला काम करता आलं नाही, हे कारण सांगणार नाही. ही रडगाणी सांगणारं नेतृत्व अजिबात आम्ही तयार केलेलं नाही. तीस वर्ष राजन पाटलांच्या हातामध्ये सत्ता होती. या तीस वर्षामध्ये विधानसभेत गेल्यानंतर या राजन पाटलांनी माझ्या मोहोळ शहराच्या करता हा रस्ता झाला पाहिजे, माझ्या मोहोळ शहराची पाणी पुरवठ्याची व्यवस्था झाली पाहिजे, माझ्या मोहोळ शहराची ड्रेनेज लाईनची व्यवस्था झाली पाहिजे, माझ्या मोहोळ शहरामध्ये नाट्यगृह झालं पाहिजे, माझ्या मोहोळ शहरामध्ये क्रीडा संकुल झालं पाहिजे, माझ्या मोहोळ शहरामध्ये दवाखाना झाला पाहिजे, माझ्या मोहोळ शहरामध्ये ट्रामा सेंटर निर्माण झालं पाहिजे.
याच्या संदर्भातला एक प्रश्न त्या विधानसभेत विचारला नाही. आमदार कशासाठी झाला होता? राजन पाटील स्वतः आमदार झाले. दुर्दैव काय, हे असे आठवी नापास आमदार केल्यामुळं आपल्याला या मोहोळ तालुक्याला हे सगळे भोग भोगायची वेळ आली. अरे विकास कशाला म्हणतात? या शहरामध्ये नाट्यगृहाची गरज आहे, या शहरामध्ये ड्रेनेज लाईनची गरज आहे, या लोकांना किमान पिण्याच्या पाण्याची गरज आहे, या लोकांना नीटपणे लाईटची व्यवस्था, आमच्या गरीब माणसांना घरकुलाची गरज आहे, आमच्या व्यापाऱ्यांना चांगल्या रस्त्याची बाजारपेठेची गरज आहे. ही समजण्याची दृष्टीच नाही. आमच्या लहान मुलांना खेळण्याच्या करता क्रीडांगण पाहिजे आहे. आमच्या तरुण मुलांना त्या ठिकाणी देशात नाव करण्याच्या करता आम्हाला चांगल्या पद्धतीचं क्रीडा संकुलाची या ठिकाणी गरज आहे. आमची सांस्कृतिक गरज भागवण्याच्या करता इथं नाट्यगृहाची गरज आहे. एखादी चौपाटी त्या ठिकाणी आमच्या पोरांना फिरायला घेऊन जायचं असेल तर एखाद्या चौपाटीची सुद्धा इथं गरज आहे. आमचा इथं तयार होणारा कचरा नीट गोळा झाला पाहिजे, त्याचं व्यवस्थापन होण्याच्या करता घनकचरा व्यवस्थापनाची व्यवस्था देखील इथं गरजेची आहे. घरं झालेली आहेत, वस्त्या वाढलेल्या आहेत, लोकसंख्या वाढलेली आहे. त्या ठिकाणी आज त्या घरातून बाहेर पडणारं सांडपाणी घेऊन जाण्याच्या करता गटरीची सुद्धा साधी व्यवस्था नाही. वॉटर मीटर आणि गटर ही कुठल्याही शहर असेल किंवा खेडेगाव असेल इथली प्राथमिक गरज आहे, प्राथमिक बेसिक आहे. वॉटर मीटर आणि गटर, पिण्याचं पाणी, लाईटची व्यवस्था आणि ड्रेनेजची व्यवस्था ही एखाद्या शहराची मूलभूत गरज आहे. एवढी मूलभूत गरज सुद्धा तुम्हाला सलग पन्नास वर्षाच्या काळामध्ये तुम्हाला सोडवता आला नाही. तरी सुद्धा या मोहोळ तालुक्याला तुम्हाला पाठिंबा दिला, मोहोळ तालुक्याला पाठिंबा दिला कारण तुम्ही तुमचे मांडलिक कार्यकर्ते तयार केले, फुटीर लोक तुम्ही तयार केले आणि ज्यांच्यावर विश्वास ठेवला ते लोक सुद्धा काही जण ऐन निवडणुकीच्या काळामध्ये या शहराच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम इथल्याच काही नेत्यांनी केलं. त्यामुळे अशा घातकी लोकांवर अजिबात विश्वास ठेवू नका. लढणारी लोक पाहिजेत रमेश बारसकर सारखी. ह्या रमेश बारसकर सारख्या तडफदार, त्यांनी सुद्धा मागे सुद्धा त्यांना विरोध केला, कारण या मोहोळ शहराच्या बाबतीमध्ये कायम आकस ठेवण्याचं काम केलं. का केलं राजाभाऊ? कारण या शहराने पन्नास वर्ष अनगरकर पाटलाच्या हातामध्ये सत्ता राहिली, परंतु पन्नास वर्षामध्ये या मोहोळ शहराने कधीही अनगरकरांना लीड दिला नाही, कधीच नाही. काढून बघा इतिहास, कैलासवासी शहाजीराव पाटलापासून त्या यशवंत मानेपर्यंत या मोहोळ शहराने कधीही अनगरकरांना पाठिंबा दिला नाही. मगाशी सुरुवातीला भाषण करताना काय त्यांचं नाव, वसकर काय गावस्कर, सुनील गावस्कर आहे, तावस्कर, त्यांनी सांगितलं, एवढा वर्ष मी विरोधात मतदान करत होतो अनगरकरांच्या, या वेळेला मात्र माझं मतदान कामाला आलं आणि राजाभाऊ खरे आमदार झाले. जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. नुसतं त्यांच्यासाठी नव्हे तर या मोहोळ शहरातल्या लोकांच्या करता. जी मुलं लहान होती त्यांच्या बापाने स्वप्न बघितलं होतं कधीतरी आमदार त्या ठिकाणी बदलून दाखवेल, कधीतरी अनगरकरांच्या विरोधातला आमदार निवडून येईल. जे दहा वर्षाचे होते ते पन्नास वर्षाचे झाले. लहान लहान मुलं होती, मतदानाचा अधिकार येऊन त्यांच्या पोरांना मतदानाचा अधिकार आला, तरी सुद्धा त्यांच्या मत जे आहे ते आतापर्यंत वाया जात होतं. या वेळेला ते मत कामाला आलं. आपण त्या ठिकाणी राजाभाऊ खरेंना निवडून दिलं. आता या ठिकाणच्या जनतेच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत, निश्चितपणे वाढलेल्या आहेत. काही आरोप प्रत्यारोप झाले असतील, परंतु आम्हाला काम करून दाखवायचं. या मोहोळ शहराचं पुढच्या पन्नास वर्षाचं नियोजन करायचं आहे. पुढच्या पन्नास वर्षाचं नियोजन केल्याशिवाय या मोहोळ शहराला आपल्याला अकलूज आणि बारामतीच्या बरोबरीने घेऊन जाता येणार नाही. आणि आज या गवत्या मारुतीच्या साक्षीनं, आज या ठिकाणी मोहोळ शहराच्या साक्षीनं तुम्ही आज इतिहास घडवलेला आहे. तीस हजाराच्या मताधिक्यामध्ये आज तुम्ही बारा हजाराचं या ठिकाणी मतदान या मोहोळ शहराने केलेलं आहे. सव्वा लाख मतं आज या संपूर्ण मोहोळ मतदारसंघामधून आपल्याला मिळाली आणि या मोहोळ तालुक्यातून जो तीस हजाराचा लीड मिळालेला आहे त्यातला अठ्ठावीस हजाराचा लीड हा मोहोळ तालुक्यातला आहे. आणि त्यामुळं ज्या विश्वासाने तुम्ही पाठिंबा दिलेला आहे, ज्या आत्मविश्वासाने आपण तुम्ही खंबीरपणे साथ दिलेली आहे, तुमच्या विश्वासाला कुठलाही तरास जाणार नाही. याचा करताच्या याकरता म्हणून आमदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये पूर्ण प्रयत्नांची परिकाष्ठा आम्ही करणार आहोत. मोहोळ शहराचा चेहरा मोहरा बदलायची आवश्यकता आहे. या ठिकाणच्या लोकांना विकास नेमका काय असतो हे प्रत्यक्ष रोजच्या जीवनामध्ये तुम्हाला अनुभवता आला पाहिजे. प्रत्यक्ष जीवनामध्ये अनुभवता आला पाहिजे. मोहोळ शहर वाढत चाललेला आहे आणि याच्याकरता आमदार साहेब जो जुना डीपी प्लॅन केलेला आहे तो अतिशय भंगार केला, बोगस डीपी प्लॅन. काही लोकांनी, नगरसेवकांनी, काही लोकांनी त्यांच्या सोयीच्या करता तिथं आरक्षण टाक, तिथं आरक्षण टाक असलं काही उद्योग करून डीपी प्लॅन केला. पुढच्या पाच वर्षाचं सुद्धा त्यात नियोजन नाही आहे. पन्नास वर्षानंतर या मोहोळ शहराची लोकसंख्या किती असेल? आज मोहोळ शहर चाळीस हजारावर आहे. पन्नास वर्षानंतर कदाचित लाख, दीड लाख, दोन लाख लोकसंख्या असेल.
तेवढ्या लोकसंख्येला प्यायला पाणी पुरलं पाहिजे. तेवढ्या लोकसंख्येची उद्या घरं झाली तर त्या ठिकाणी त्यांची ड्रेनेज व्यवस्था झाली पाहिजे. तेवढ्या लोकसंख्येला सामावून घेईल अशा पद्धतीची बाजारपेठ इथं तयार झाली पाहिजे. आणि याच्याकरता म्हणून सोलापूर पासून जवळ असलेलं आपलं हे जे मोहोळ शहर आहे, या मोहोळ शहरामधलं रस्ते आपल्याला चांगले करावे लागतील, गल्ल्या बोळ्याचे रस्ते चांगले सुधारावे लागतील, ड्रेनेज लाईन सुधारावी लागेल. याकरता इथं आपल्याला आणखी एक क्रीडा संकुलाची आवश्यकता आहे, ते करावं लागेल. मगाशी कुणीतरी सांगितलं, विनोद कांबळे, रमेश बारसकरांनी सांगितलं, आपल्या मोहोळ शहराला एस टी स्टँड, एखाद्या खेडेगावात सुद्धा राव चांगलं एस टी स्टँड असते का नाही? तालुक्याचं ठिकाण आहे, चार पदरी हायवे आहे, पंढरपूर इथून अर्ध्या तासावर आहे, मध्यवर्ती आहे, आणि किवडूड एस टी स्टँड म्हणजे ते एस टी सुरू आत घुसली की एस टी स्टँड संपतंय. एस टी स्टँड आपला असा आहे की पुढल्या पुढच्या गेटमधनं तोंड गेलं की आज जाऊस तरच बाहेरच्या गेटमधनं तोंड बाहेर आहे, सुरू झालं की खलास. त्यामुळं आता आपल्याला आमदार साहेब रमेश बारसकर म्हणलं तसं ते मार्केट कमिटीची जागा आहे, मार्केट कमिटीची जागा आहे, त्यांचा डाव होता ती जागा ढापण्याचा. हा, त्यामुळं आता मला काय झालंय, मी कुठल्याच पक्षात नाही सध्या, मला तुतारी तुतारीत घेतलं नाही, घड्याळवाल्यांनी बाहेर काढलं, होय मान्य आहे. त्यामुळे आता आमदार साहेब सारखं सांगायला तुम्ही काय अजितदादाला सोडू नका म्हणून. आता राज्यात उपमुख्यमंत्री अजितदादा आहे आणि ही लगेच सत्कार करायला गेलात, जरा तर लाज बीज बाळगा राव, काय तोंड घेऊन गेल्यात लगेच. मला सांगा, जर अजितदादाची सत्ता आली नसती तर गेली असती का तुम्ही? हा, आम्ही तुमचं म्हणले असते साहेबाला, आणि तेच चाललं होतं यांचं. म्हणजे आतापर्यंत या मोहोळ तालुक्यातल्या जनतेला फक्त मूर्ख बनवायचं काम केलं, या वेळेला मात्र लोक हुशार झाले. सगळ्या राज्यात वातावरण एकीकडं आणि मोहोळचं वातावरण एकीकडं. तीस हजाराचा लीड, अरे जयंत पाटील साहेब सुद्धा बारा हजार मताने आले, रोहित पवार किती मतं आलो, बाराशे, हा अकराशे मताने रोहित पवार, आणि आपले राजाभाऊ खरे या महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी तुतारीचे जेवढे आमदार निवडून आले त्यातलं दुसऱ्या क्रमांकाचं मताधिक्य राजाभाऊ खरे यांचा एवढं लक्षात ठेवा. दुसऱ्या राज्यात दुसऱ्या क्रमांकाचं तुतारीवर आलेल्या निवडून. अनगर मधून गावात अनगर मधून एक सुद्धा मत पडत नव्हतं राव आपल्याला. या वेळेला एकोणऐंशी मतं पडली. हा किती? एकशे पंचेचाळीस. तसे अनगर आणि वाड्यांमधून साडेसातशे मतं पडली. त्यामुळं या विजय सभेच्या निमित्तानं अनगर आणि त्या वाड्यातल्या लोकांना सुद्धा आमचं आवाहन, जसं या संपूर्ण तालुक्यातून गुलामगिरीतून मुक्त होण्याच्या करता जी स्वातंत्र्य लढा उभारला आणि या तालुक्याला आम्ही स्वातंत्र्य मिळालं म्हणजे तुम्हाला पण स्वातंत्र्य मिळालेलं आहे. त्यामुळं तुम्ही सुद्धा आता लय भीडभाड भानगडी भानगडीत पडू नका. अनगरची नगरपालिकेला करता तुम्ही पण तयार व्हा. त्या अनगर गावाला सुद्धा स्वातंत्र्य मिळवून देण्याचं काम आम्ही राजाभाऊंच्या नेतृत्वामध्ये निश्चितपणे करणार आहोत. फक्त तुम्ही धाडस करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. आणि ह्यांची जी दहशत आहे आता यांनी मस्तीच करू नका फक्त. ह्यांनी फक्त एकच आहे, यांनी आता जर पुन्हा जर धड थोपटायचा नाद केला तर सांगतो, कुणाचा पण नाद करा, आमचा नाद करायचा नाही. आणि तुम्हाला वाटत असेल काही लोक तुम्हाला घाबरत असतील, आम्ही तुमच्या कुणाच्याही बापजाद्याला सुद्धा घाबरत नाही. आणि म्हणून या ठिकाणी उभा आहे आम्ही खंबीरपणे. आणि तुम्ही हिंमत असेल आता तुम्ही तुमचा शहाणपणा करून दाखवा. मोहोळ शहरातल्या लोकांनी सुद्धा आणि तालुक्यातल्या लोकांनी सुद्धा आणि अजूनही त्यांच्या दहशतीखाली वावरणाऱ्यांना आमचं आव्हान, यांचे जे कोण माज आलेले असतील, ज्यांना ज्यांना मस्ती आली असेल त्याची सगळी मस्ती आणि माज उतरण्याची धमक आणि त्याच्या करताच आम्ही आमचा आमदार निवडून आणलेला आहे. त्यामुळं ज्या ज्या लोकांनी गोर गरीब लोकांवर अन्याय अत्याचार केला त्यांनी आपला आता शंभू गाभाळात उधळायचं आणि आपल्या आपल्या रस्ता धरायचा. ती जी कोण कोण आहेत ना त्यांना त्या ठिकाणी अतिशय नम्रपणे विनंती आहे. त्यामुळं आपल्या सगळ्यांना काम करायचं आहे, आपल्याला कुणावर काही सूर उगवायचा नाही, अजिबात नाही. पण आगाऊपणा केला तर त्याला सोडणार, हे पण त्यांनी लक्षात घ्यायचं आहे. आणि या तालुक्याला जे लुटलेलं आहे ही लूट आपल्याला मगाशी रमेश बारसकरांनी सांगितलं, चला अनगरला पंधरा हजाराची लोकसंख्या, पंधरा हजार सुद्धा नाही हो. तशी बघितलं तर ते अनगर कुरुंदवाडी काही दोन चार वाड्या, नाही नाही चार वाड्यांची मिळून त्यांनी ती नगरपालिका केली आहे, चार पाच गावाची मिळून नगरपालिका. हे मोहोळ शहर आहे. उद्या आम्ही जर म्हणलं आमचं नरखेड शहर आहे, चालतंय का? उद्या घाटण्याची म्हणलं आमचं घाटणे शहर आहे, उद्या नदी पिंपरीवाले किंवा ते कामतीचे म्हणले आमचं, असं नाही होत. शहर शहरच असतं. यांनी अनगरला खोटं शहर दाखवलं आणि अनगरच्या करता किती कोटीची, एकशे सत्तावीस कोटीची पाईपलाईन, एकोणऐंशी कोटीची अनगरला, आणि मोहोळला किती रुपयाची बघा. म्हणजे चाळीस हजार लोकसंख्या असलेल्या मोहोळ शहराच्या पिण्याच्या पाण्याच्या करता चव्वेचाळीस कोटीची योजना आणि अनगर एवढूस नाही चुकलं त्यांच्याकरता ऐंशी कोटीची योजना. त्यामुळं आमदार साहेब आम्हाला विनंती, तुम्हाला विनंती आहे, विधानसभेमध्ये आता आपल्याला प्रश्न विचारता येणार नाही, कारण हे आत्ताच अधिवेशनामध्ये कालच आपली शपथ झाली, परंतु पुढच्या अधिवेशनामध्ये या संदर्भामधला आपण लक्षवेधी त्या ठिकाणी उपस्थित करावी आणि या बाबतीमध्ये पहिल्यांदा अशा पद्धतीची जे बोगस अनगरची जी आहे त्या ऐंशी कोटीची त्या ठिकाणी योजना जी आहे ती थांबवावी. त्यांना जेवढी गरजेची असेल ती नक्की द्यावी. लोकांना तिथल्याही पिण्याच्या पाण्याचा अधिकार आहे, परंतु मोहोळ शहराची चाळीस कोटीची जर योजना जी आहे ती जर त्या त्याच्यामध्ये जर मोहोळ शहराच्या पिण्याचा संपूर्ण प्रश्न सुटत नसेल, शंभर कोटीची करा, दीडशे कोटीची करा. नगर विकास मंत्री उद्याच्याला एकनाथ शिंदे साहेब होणार आहेत. राजाभाऊ खरे हे एकनाथ शिंदे साहेबांचे मानस पुत्र आहेत. त्यामुळे पक्ष पार्टी न बघता स्वतःच्या मानसपुत्राची काळजी एकनाथ शिंदे साहेब नक्की घेतील. त्या दिवशी त्यांनी एकदम सहकुटुंब सहपरिवार स्वतःच्या कुटुंबाप्रमाणे जवळ घेऊन त्यांना आशीर्वाद त्या दिवशी शपथ घेतल्या घेतल्या त्यांनी दिलेले आहेत. त्यामुळं पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये या निवडणुकीमध्ये यश संपादन केलं असलं तरी सुद्धा या मोहोळ तालुक्याच्या आणि मतदारसंघाच्या विकासाच्या करता राज्य सरकारच्या बरोबर पूरक भूमिका घेत आपल्या व्यक्तिगत संबंधाचा उपयोग करून त्या ठिकाणी राजाभाऊ खरे असतील किंवा मी असेल किंवा अजून आमचे काही सहकारी असतील, <coughs> निश्चितपणे या ठिकाणी आम्ही काम करणार आहोत. फक्त एकच आहे, उद्याची नगरपालिका महत्वाची आहे. आता प्रशासक आहे नगरपालिकेवर, त्यामुळे उद्या आमदार निवडून दिला इकडं आणि नगरपालिका दुसरीकडे गेली तर घोटाळा. आणि नगरपालिकेमध्ये तिथं नगरसेवक म्हणून मला खुर्चीत बसायला मिळावा, माझा कोणतरी नगरसेवक झाला पाहिजे, माझ्या जातीचा झाला पाहिजे, माझ्या जवळचा झाला पाहिजे, माझ्या गल्लीतला झाला पाहिजे, याच्याही पेक्षा तिथं जाऊन काम करणारा झाला पाहिजे. नगरपालिकेमध्ये जाऊन तिथली ठेकेदारी करणारे नगरसेवक होता कामा नये.
नगरपालिकेला लुटून खाणारे नगरसेवक होता कामा नये. या मोहोळ शहराचा आपल्याला चेहरा मोहरा बदलायचा आहे. आता मी आमदार साहेबांना सांगत होतो, माझा एक जवळचा मित्र आहे, तो वेंगुर्ला नगरपालिकेला मुख्याधिकारी होता. त्याच्यानंतर जिथं जिथं म्हणून त्यांनी मुख्याधिकारी म्हणून काम केलं, त्या त्या शहराचं नाव त्या त्या शहराला देशात पहिल्या नंबरला न्यायचं काम केलं देशात. अशा पद्धतीचे अधिकारी इथं आणण्याची आवश्यकता आहे. अधिकारी, लोकप्रतिनिधी आणि अधिकारी हे जर चांगले असतील तर त्या शहराचा चेहरा मोहरा बदलायला वेळ लागत नाही. त्यामुळे मोहोळ शहरातल्या लोकांना त्या ठिकाणी आमचं आव्हान आहे, या निवडणुकीमध्ये आमचे सहकारी दीपक गायकवाड असतील, सहकारी म्हणण्यापेक्षा आमचे नेते म्हणू शकतो त्यांना, कारण ते खूप ज्येष्ठ आहेत आमच्यापेक्षा. विजयदादा डोंगरे असतील, या ठिकाणी उपस्थित असलेले बरेच मान्यवर आहेत, मानाजी बापू माने असतील, पण शहराचा विचार केला तर महेश देशमुख असेल, त्याचबरोबर आपल्या सीमाताई पाटील असतील, या सगळ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं. रमेश बारसकरांनी तर आपल्याला सगळ्यांना सांगितलं, मगाशी विनोद कांबळेंनी की अक्षरशः घरोघरी जाऊन लोकांना विनंती केली, परंतु या शहराने जी चांगली साथ दिली आहे त्याला आम्हाला निश्चितपणे आपण जे आमच्यावर विश्वास ठेवलेला आहे त्या विश्वासाला उत्तरदायित्व राहायचं आहे. आम्ही तर आहोतच, रमेश बारसकरांच्या असेल किंवा या सगळ्यांच्या पाठीशी आमदार साहेब असेल, आम्ही सगळे त्या ठिकाणी आमची जी राज्यस्तरावर जेवढं वजन आहे ते त्या ठिकाणी या शहराच्या करता खर्ची घालू, कारण या शहरामध्ये आम्ही सुद्धा राहतो. एवढे नालायक आहेत आमदार साहेब. तुम्ही आता आपल्या बंगल्यावरनं सगळे निवडणुकीचा कारभार बघितला. माझ्या बंगल्याच्या तिथं मी जिथं राहतो, माझं घर आहे, त्या बऱ्याचला माहित नसेल तर सांगतो, वेरावच्या तिथं कन्या प्रशालेच्या बरोबर जरा त्या बाबळगाव रोडला गेले की माझं घर आहे. तिथं घरं सगळे झालेले आहेत, ड्रेनेज लाईनच नाही, रस्ता केलाय, ड्रेनेजच नाही, सगळ्या घरातलं पाणी, गटाराचं पाणी येतं आणि तिथं येऊन तुंबतं. हजार वेळा सांगून झालं, करतच नाही. उलट उमेश पाटलाचं घर आहे म्हणल्यानंतर राहू द्या तसंच म्हणून ठेवून दिलं. तुम्ही बघा, रस्ता एक कोटी चौसष्ट लाख रुपये मी त्यावेळेला अजितदादाकडनं मंजूर करून आणले त्या ढोक बाबळगाव रस्त्यासाठी. माझं घरा म्हणल्यानंतर तेवढंच शिल्लक ठेवलं बघा रस्ता करायला. आता आपल्या निवडणुकीच्या वेळेला एवढं मोठालं खड्डा होतं तिथं, ते आपल्याला यायला जायला त्रास व्हायला म्हणून आपण आमदार साहेब तुमच्या पैशाने मुरून टाकून घेतला. आमदार साहेब म्हणजे लयच आपदा व्हायला लागली या जायला, मुरुम टाकून घेऊ. त्यांनी सांगितलं मुरुम टाकून घेतला. म्हणजे अशी परिस्थिती आहे. विरोधकांच्या संदर्भामध्ये त्या रस्त्यावर काही फक्त उमेश पाटील जाणार होता का?
त्या गाडवे वस्ती समोर नाही का? मेलगे वस्ती समोर नाही का? ढोकबाबुलगाव तिथं नाही का? मोहोळ शहरातली लोक तिथं राहणारी ती माणसं नाही आहेत का? का उमेश पाटलाची गाडी आहे, उमेश पाटलाची गाडीत जाणार आहे, पण लोक टू व्हीलरवर वगैरे जाणारी त्यांचं काही बघणार आहे का नाही? त्यामुळं जाणीवपूर्वक ही मोहोळ शहर मतदान करत नाही ना आपल्याला, त्या लोकांची आपदा करायची आणि याच्याकरता म्हणून या मोहोळ शहराला मागास ठेवण्याचं काम केलं. त्यामुळे नगरपालिका अत्यंत महत्वाची. त्यामुळं नगरपालिकेला पुन्हा पैशाचा बाजार उठल, त्यामुळं शहरामध्ये फार पैशाचं प्रकरण चालतं. पैसे बिशे आले दिले गेले तर कुणी काही त्याला लक्ष्मीला नाही म्हणायला नसते आलेल्या. देवाचा प्रसाद म्हणायचं खाऊन टाकायचं. प्रसाद दिल्यावर आपण नाही म्हणतो का? प्रसाद आहे, बरोबर आहे, नमस्कार करायचा पुढं. पण आपल्याला या मोहोळ शहराचा कायापालट करायचा आहे, त्यामुळं आमदार आणि नगरपालिका ही एका विचाराची असली पाहिजे हे लक्षात ठेवा. आमदार आपल्या सोबत आहे, राज्यात काय करायचं ते आम्ही बसून ठरवतो, आणि तो काय करायचं ते बघतो तिकडे वरचं. त्यामुळे राज्यातलं सरकार आपल्या बरोबर आहे, आमदार आपल्या बरोबर आहे, नगरपालिका देखील आपल्या विचाराची असली पाहिजे, तर आपल्याला चांगल्या पद्धतीने काम करता येईल, नाही तर अडखत येईल. त्यामुळं या विजय सभेच्या निमित्तानं उद्याची नगरपालिका जी होणार आहे त्या नगरपालिकेमध्ये किती नगरसेवक आहेत रमेश बालासकर? वीसची नगर नगर नगरपालिका आहे ना आपली, त्यामुळं वीस आपले आणि शून्य त्यांचे. झिरो वीस झालं पाहिजे, झिरो वीस काटा परत या मोहोळ शहरामध्ये येऊन बेंडकोळ्या काढण्याची हिंमत झाली नाही पाहिजे. आणि आपलं शहर आहे, हे माझं शहर आहे, हे माझं गाव आहे, या अनगरकराची वाईट नजर या शहरावर पडता कामा नये, याच्या करताचा स्वाभिमान या मोहोळ शहराने आजपर्यंत ठेवला तो आता तसाच जागा ठेवा. आणि जे जे बांडगुळ असतील, आपल्या नेत्याचा, आपल्या गावाचा, आपल्या भागाचा आपल्याला अभिमान असला पाहिजे, परंतु ज्यांनी हा स्वाभिमान गहाण ठेवून अनगरकरांना स्वाधीन केलेला आहे, अशा बांडगुळांना खड्यासारख्या बाजूला करावं लागेल. नेता कोण होईल याला महत्व नाही आहे, तुमच्या आमच्या पुढच्या भावी पिढ्याचं भविष्य या मोहोळ शहराच्या विकासावर अवलंबून आहे. मोहोळ शहराकडे बघितल्यानंतर या तालुक्याचा विकास झालाय का नाही कळणार आहे.
हे मोहोळ शहर या तालुक्याचा चेहरा असतं. कुठलंही शहर ह्या त्या तालुक्याचा चेहरा असतं. त्यामुळं हा जो चेहरा या अनगरकरांनी विद्रूप करण्याचा प्रयत्न केलेला आहे तो आपल्याला अतिशय सुंदर करायचा आहे. या मोहोळ शहरामध्ये झालेला विकास बघायला या महाराष्ट्रातल्या दुसऱ्या शहराचे नगराध्यक्ष नगरसेवक आले पाहिजेत, अशा पद्धतीची डेव्हलपमेंट आमदार राजाभाऊ खरे यांच्या नेतृत्वामध्ये आपल्याला सगळ्यांना करायची आहे. आपल्याला ज्या ज्या मागण्या रमेश बारसकरांनी केल्या, ज्या ज्या आधीच्या वक्त्यांनी मागण्या केल्या, त्याच्या संदर्भामध्ये आमदार राजाभाऊ खरे हे त्या ठिकाणी अतिशय गंभीरपणे त्याच्यामध्ये लक्ष घालतील. नुसतं त्यांच्यावर आम्ही ढकलणार नाही. मतं देत असताना आम्ही तुमच्याकडे हक्कानं मतं मागायला आलो, रमेश बारसकर हक्कानं मतं मागायला आले, दीपक गायकवाड तुमच्याकडे मतं मागायला आले, सीमाताई तुमच्याकडे मतं मागायला आल्या, आमचा विकी देशमुख तुमच्याकडे मतं मागायला आला. या सगळ्यांनी मतं मागितली, तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि आमच्यावर विश्वास ठेवून तुम्ही राजाभाऊला मतं दिली आणि त्या विश्वासाला पात्र राहण्याची जबाबदारी देखील आमची आहे, आम्हा सर्वांची आहे. त्यामुळे आपला सगळ्यांचा अधिकार राजाभाऊ खरेंवर आहे. आम्ही तुम्हाला मतं दिलेली आहेत आणि या दिलेल्या मताच्या माध्यमातून आज या महाराष्ट्राच्या सर्वोच्च सभागृहामध्ये जाण्याची संधी तुम्हाला मिळालेली आहे. त्या संधीचं सोनं करत असताना या मोहोळ शहराचं सोनं तेवढं करा, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.